36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर शहरालगत असलेल्या लगडवस्तीत बिबट्या आढळल्याने शेतकऱ्यांत घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने पिंजरा लावण्याची शेतकऱ्यांनी मागणी करण्यात आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर शहरालगत असलेल्या गट क्रमांक 251 लगडवस्ती या ठिकाणी गव्हाच्या शेतात बिबट्याच्या पिल्लाला फिरताना काही शेतकऱ्यांनी पाहिलंय आणि लगेच वन विभागाला याबाबत कळवलं असता वन विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी येऊन त्या बिबट्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान पिल्लू आढळल्याने मादी बिबट्याही परिसरात असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. यावेळी जमलेल्या शेतकऱ्यांनी पिंजरा लावण्याची मागणी करत तात्काळ बिबट्या या मादीचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.